बातमी दादा भुसे यांच्या वक्तव्याची. नाशिकची जागा शिवसेनेला मिळावी ही नाशिककरांची इच्छा आहे असं दादा भुसे यांनी वक्तव्य केलंय. तर नाशिकची जागा ही शिवसेनेला मिळावी असं वक्तव्य दादा भुसे यांनी केलंय. नाशिकच्या जागेवरून बराच वाद सुरू आहे. नेमकी जागा कुणाला जाणार याबाबत अद्यापही निर्णय झाला नाहीये. त्या पार्श्वभूमीवर दादा भुसे यांनी हे वक्तव्य केलंय. नाशिकची जागा ही शिवसेनेलाच मिळावी असं वक्तव्य त्यांनी केलंय.
नाशिकची जागा शिवसेनेला मिळाली पाहिजे हा संपूर्ण नाशिककरांचा आग्रह आहे. त्या पद्धतीने नाशिकमध्ये जागा शिवसेनेला मिळाल्याच्या नंतर त्या जागेवर कोणाला उमेदवारी द्यायची यांचे सर्वस्वी अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांना आहे. ते जे निर्णय करतील त्या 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 आदेशाचं पालन केलं जाईल.
तर नाशिकची जागा ही शिवसेनेला मिळावी ही नाशिककरांची इच्छा आहे असं दादा भुसे यांनी वक्तव्य केलंय. अद्यापही नाशिकचा लोकसभेचा उमेदवार कोण असणार याबाबत निर्णय झालेला नाहीये. भाजप आणि शिवसेना या दोन पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू आहे. सोबतच अजित पवार गटाकडून सुद्धा नाशिकच्या जागेसंदर्भात अजित पवार गट सुद्धा इच्छुक आहे. त्यामुळं दादा भुसे यांनी हे त्या पार्श्वभूमीवर हे वक्तव्य केलंय.